Face wash, face cleaner, face scrubber, moisturiser, face mask, sunscreen आणि अजून बरंच काही. आजकाल मार्केटमध्ये बरेच प्रोडक्ट आहेत जे आपल्या चेहऱ्याला आणखी सुंदर बनवतात. पण चारशे साडेचारशे वर्षांपूर्वी एक राणी होती जिने सुंदर दिसण्यासाठी क्रूरतेच्या सर्व मर्यादा ओलांडलेल्या होत्या. तिच्याकडे बघून कोणीही तिच्या प्रेमात पडेल इतकी ती सुंदर होती. पण तिच्या सुंदरतेचं रहस्य होतं रक्त. ती रक्ताने आंघोळ करायची. कोण होती ही राणी आणि ती रक्ताने का आंघोळ करायची? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय थरारक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. हंगेरीतल्या बाथोरी राजघराण्यात पंधराशे साठ मध्ये एलिझाबेथ बाथोरीचा जन्म झाला. ती तरुणी सुंदर, साधी आणि सरळ होती, पण तिचं बालपण साधं नव्हतं. तिच्या कुटुंबाने ट्रान्सिल्वानियावर आणि जवळपास रोमानियावर नियंत्रण ठेवलं होतं. एलिझाबेथ चार किंवा पाच वर्षांची असताना तिला एपिलेप्सीचे झटके यायचे. त्या काळी नोकरांना गुलामांसारखी वागणूक दिली जायची, नोकरांना नियमितपणे मारहाण व्हायची आणि लहान वयातच ती हे सगळं पाहायची. अगदी वयाच्या सहाव्या वर्षी तिने फाशी देताना पाहिली होती. तेराव्या वर्षी तिचं अठरा वर्षांच्या फ्रान्सिस नादेस्ती याच्याशी लग्न झालं. फ्रान्सिस हा सुद्धा एका प्रतिष्ठित हंगेरियन कुटुंबातला मुलगा होता. पुढे तुर्कांसोबत झालेल्या युद्धात तो सैन्याचा प्रमुख होता, म्हणून त्याला हंगेरियाचा नॅशनल हिरो सुद्धा लोक म्हणू लागले. या दोघांचं जीवन पश्चिम हंगेरियात गेलं, जिथे एका किल्ल्यात हे दोघं राहत होते, जिथे लहानपणापासून एलिझाबेथने गरीब लोकांसोबत आणि नोकरांसोबत छळ होताना पाहिलं होतं, म्हणून ते सगळं तिच्यासाठी सामान्य झालं होतं. आता लोकांसोबत होणारा छळ बघताना एलिझाबेथला मजा येऊ लागली होती. पुढे फ्रान्सिस हा सुद्धा लोकांचा छळ करायचा आणि एलिझाबेथच्या आनंदासाठी त्याने एकदा एका मुलीला बंदी बनवलं आणि तिच्या पूर्ण अंगावर मध टाकला आणि मग मधमाशा आणि कीटक तिच्या अंगावर सोडले. यावरून एलिझाबेथची क्रूरता तुम्हाला कळलीच असेल. पण पुढे जाऊन या क्रूरतेला अंधश्रद्धेची जोड मिळाली आणि एलिझाबेथ आणखी क्रूर झाली. तिला कोणीतरी सांगितलं की तरुण मुलींच्या रक्ताने आंघोळ केलीस तर तू आणखी सुंदर आणि अमर होशील. या गोष्टींवर एलिझाबेथचा विश्वास बसला आणि सुरू झाला एक भयानक खेळ. ती गरीब तरुण मुलींना राजवाड्यात काम देऊ लागली, मग त्यांना बंदी बनवून त्यांना टॉर्चर करू लागली. उपासमारीने किंवा एलिझाबेथच्या टॉर्चरमुळे जेव्हा एखाद्या तरुण मुलीचा मृत्यू व्हायचा तेव्हा एका बाथटबमध्ये त्यांच्या शरीरातलं रक्त काढून त्याने ती आंघोळ करू लागली. काही दिवसानंतर गावात ही गोष्ट पसरली. राजवाड्यातून कामासाठी ऑफर आली तर लोक त्याला नकार देऊ लागले. एलिझाबेथसाठी ही समस्या होती, पण तिने यावर सुद्धा समाधान शोधलंच. तिने तरुण मुलींना किडनॅप करायला सुरुवात केली. मग त्या मुलींचं सुद्धा रक्त काढून ती आंघोळ करू लागली. हे बरीच वर्ष तिने सुरू ठेवलं. पुढे सोळाशे चार साली फ्रान्सिस नादेस्तीचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूनंतरही तिने हा खेळ सुरूच ठेवला. त्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील गरीब तरुण मुलींची संख्या कमी झाली.
मग तिने उच्चपदस्थ कुटुंबातील मुलींची शिकार करायला सुरुवात केली. या सगळ्या घटनेची आणि एलिझाबेथच्या क्रूरतेची खबर हंगेरीच्या राजाला मिळाली. त्याने या प्रकरणाची चौकशी केली आणि त्यानंतर हे प्रकरण सर्वांसमोर उघडकीस आलं. त्याने आपल्या सैन्याला एलिझाबेथच्या किल्ल्याच्या तपासणीचे आदेश दिले. एलिझाबेथच्या राजवाड्यातून अनेक मुलींचे सांगाडे आणि सोन्या चांदीचे दागिने जप्त केले गेले. सोळाशे दहा साली एलिझाबेथला तिच्या गुन्ह्यांसाठी अटक करण्यात आली, पण कोणत्याही जेलमध्ये तिला टाकण्यात आलं नाही, तर तिला तिच्याच राजवाड्यात बंदी बनवण्यात आलं होतं. मग चार वर्षांनी तिचा त्याच राजवाड्यात मृत्यू झाला. तिच्या राजवाड्यातून ऐंशी सांगाडे सापडले होते. पण असं म्हटलं जातं की तिने सहाशे पेक्षा जास्त तरुण मुलींचा खून करून त्यांच्या रक्ताने आंघोळ केली होती. अशाच थरारक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.